अली आदिल शहाला या तीन अक्षरांनी चिंताक्रांत करून सोडलंय. शिवाजी कोण आहे असा? आपल्या स्मरणाच्या खणीत एक काळा हिरा सापडला, कर्नूल मधला सरदार सिद्दी जोहर. अत्यंत शूर, अनुभवी, पराक्रमी हा सिद्दी जोहर. सोबतीला अफजल खानाचा मुलगा फाजल खान, रुस्तुमे जमान, बडे खान, बाजी घोरपडे आणि सिद्दी जोहरचा जावाई सिद्दी मसूद हे सगळे जण निघाले पस्तीस हजार सेना घेऊन आमच्या पन्हाळ्यावरती चाल करून आले आणि यांनी पन्हाळ्याला खालून वेढा घातला. वेढा एवढा कडक होता की माणूस तर सोडाच, पण साध्या मुंगीला सुद्धा आत जाता येणार नाही की बाहेर येता येणार नाही. त्याचे सगळे हाशिमा अहोरात्र हकाटपिटा जागते रहो जागते रहो अशी हयापीठ देत त्या पन्हाळ्याच्या पायथ्याशी पसरले. छावण्या पडल्या, तंबू पडले, तोफांचा भडीमार चालू झाला आणि आमचं मराठ्यांचं स्वातंत्र्य तेज, भारत मातेचं भविष्य त्या पन्हाळ गडात अडकलं. हृदय कोंडलं गेलं. वाऱ्याला सुद्धा आत शिरायला की बाहेर पडायला जागा नव्हती. एवढा कडक वेढा चालू झाला. आता त्या सिद्दी जोहरनं तोफांचा मारा चालू केला. गडावरून मराठ्यांनी त्याला जबाब दिला. जोहरचा कोणताही मारा गडावर कारीगर होईना, कारण त्याच्याकडे छोट्या तोफा होत्या, लांब पल्ल्याच्या तोफांची आवश्यकता होती, म्हणून त्यानं इंग्रजांना पत्र पाठवलं. कुणाला? इंग्रजांना. आणि कधीही राजकारणात भाग न घेणारे, फक्त व्यापार करायचा अशी भूमिका असणाऱ्या इंग्रजांनी विचार केला. यांना वाटलं की आता काय शिवाजीचं काही खरं नाही, आता शिवाजीला चारही बाजून कोंडले, आता काय शिवाजीला सुटायला चान्स नाही, आता काय शिवाजी वाचणार नाही, मग विजय त्या सिद्दी जोहरचाच होईल, मग विजयाच्या हमखास मार्गावरती असलेल्या सिद्दी जोहरला मदत करावी, उद्या आपल्यालाच फायदा होईल, असं म्हणत हे इंग्रज तयार झाले. यांनी एक भली मोठी तोफ निवडली. वरती महाराज सिद्दी जोहर बरोबर कसा लढा द्यायचा याचं सगळं प्लॅनिंग, याचं सगळं नियोजन गडावरती करतात ते. आणि त्याच वेळी खालून तोफांना बत्ती मिळाली आणि धडाड धुम धाड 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 आवाज झाला. केवढा प्रचंड आवाज! एवढी मोठी तोफ गनिमांच्या छावणीत आली तरी कुठून? आणि बघतात तर काय, त्या तोफेवर इंग्रजांचा झेंडा फडकतोय. दीड महिन्यापूर्वी ज्यांच्यावर मेहरबानी केली तेच कृतज्ञ इंग्रज आजवर यांचा व्यापार नीट चालू दिला, त्या उपकाराचीही परतफेड. शेवटी गायीच्या आचळाला चिकटलेले गोचीड तिचे रक्त पितातच, दूध नाही आवडत त्यांना. इंग्रजांनी सिद्धी जोहरला मदत केली, पण यांच्या गोलंदाजीने पन्हाळ्याला मात्र काहीच इजा पोहोचत नव्हती. आपला पन्हाळा आहे तसा भक्कमपणे उभा होता. वेढा पडून तीन महिने झाली. महाराज फार काळजीत आहेत, कसं सुटावं, काय करावं, कसं पडावं बाहेर. तीन महिने झाली. आणि इथल्या माता भगिनींसाठी मला एक सांगावंसं वाटतं, तिकडं मासाहेब जिजाऊंच्या मनाला काय वाटत असेल हो? एकीकडे एकुलता एक मुलगा सिद्धी जोहरच्या मगरमिठीत सापडलाय आणि दुसरीकडे शाहिस्ते खानासारखं घोर संकट स्वराज्यावरती आलंय. काय करावं त्या मातेनं? शरण जावं, स्वराज्य हे हट्ट सोडून द्यावा असा विचारही मासाहेबांच्या मनात नव्हता. त्यांच्या मनात फक्त एकच विचार होता, माझा राजा आता या गिधडांच्या फौजेतून बाहेर पडला पाहिजे. दोघा मायलेकराची, जिजाऊ आणि शिवाजी महाराजांची अकरा महिन्यापूर्वी भेट झाली होती. अकरा अकरा महिन्यांची ताटातूट एरवी शांततेच्या काळात सहन करणे कठीण नसेलही, पण अफजल खान, सिद्धी जोहर, शाहिस्ते खानासारखी जीवावर उठलेली संकट एकामागून एक एकामागून एक आलीत. आणि अशा वेळी त्या मायलेकरांना एकमेकांना बघावं, एकमेकांना बोलावं असं वाटलं नसेल का हो? मासाहेब अहो रात्र राजांच्या सुटकेसाठी तळमळत होत्या. त्यांनी जाणले होते की वेड्यावर घाव घालून वेडा फोडून काढणारा कुणीतरी वीर हवा होता. पण हिमतीच्या जोखमीच्या तलवारी तोलणारी माणसं मात्र आता गुंतून पडली. मग काय पाहिजे? कोण जाईल राजाला सोडवायला? कोण जाईल? कोणीच नव्हतं आता. मग मासाहेब जिजाऊ स्वतःच ताडकन उठल्या, कमरेला पदर खवला आणि उपसली तलवार. आणि खरोखरच स्वतःच्या पुत्रालाच नाही तर या भारत मातेच्या भविष्याला, या भगव्या झेंड्याच्या रक्षणकर्त्याला सोडवायला भोसल्यांच्या घराण्यातील एक स्त्री अंगावर शस्त्रास्त्र चढून निघाली. आतापर्यंतच्या इतिहासात अशी एखादी तरी स्त्री दाखवा जी स्वतःच्या राजाला सोडवायला निघाली. कोणी सुद्धा सापडणार नाही. एकमेव राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आहेत. त्या जिजाऊंच्या आपण लेकी. मासाहेब निघाल्या. तेवढ्यात ताड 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 दौडत नेताजीची फौज आली. नेताजी आला, नेताजी आला. अफजल खानाच्या वधापासून धिंगाणा घालत गेला होता. नेताजी आला, म्हणाला, मासाहेब तुम्ही थांबा, तुम्ही जाऊ नका, म्या जातो.
म्या जातो मासाब. अफजल खानाच्या वधापासून जे धिंगाणा घालत गेला होता, कुठेही आराम न करता, कुठेही विश्रांती न घेता जसा आला तसाच निघाला. निघाला नेताजी ताड ताड दौडत दौडत त्या सिद्धी जोहरच्या फौजेमध्ये शिरला. पण या सिद्धी जोहरनं इतका कडेकोट बंदोबस्त केला होता की त्या दोघांची लढाई वेड्याच्या पाच कोस दूरच झाली. सिद्धी जोहरच्या तलवारीला नेताजींच्या तलवारी भिडल्या, खडकांचा खणखणाट सुरू झाला, युद्ध झालं. पण दुर्दैव आपलं काय सांगू, त्या सिद्धी जोहरच्या मानानं आपल्या नेताजींची फौज चतकोर सुद्धा नव्हती. पस्तीस हजारातले जवळजवळ वीस हजार राक्षस तिला भिडले आणि नेताजींच्या त्या दमलेल्या फौजेचा त्या ठिकाणी पराभव झाला. नेताजी हरला, नेताजी माघार घेऊन परतला. आता आता काय करायचं? कस तरी नेताजी आला होता सोडवायला. काय करायचं, कसं सुटायचं? तीन महिने होऊन गेली. महाराज फार काळजीत आहेत, पण त्यांच्या किंवा मावळ्यांच्या मनाला चीर मात्र पडली नव्हती. जिद्द अजूनही कायम होती त्यांच्यात. राजांना आशा होती काहीतरी होईल, युक्ती नक्की सापडेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. मुलांना, आपण लहानपणापासून शिकलोय, शक्तीपेक्षा युक्ती बरी. आणि ती प्रत्यक्ष कृतीत उतरवली छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्या सिद्धी जोहरला खलिता लिहिला, खोटा खोटा खलिता, की हुजूर सिद्धी जोहर साहेब, आम्ही आपणास घाबरलोय, आम्हाला अभय द्या, आम्ही आपणास शरण येतोय, आमचं सगळं अन्नधान्य दारुगोळा सगळं काही संपलं, आम्ही आता मोकळे झालोत हुजूर, आम्हाला शरण द्या. तो खलिता त्या सिद्धी जोहरनं वाचला आणि खुश झाला तिकडं. अल्लाहु अकबर, शिवा हमारे सामने आने वाला है, शिवा हमारे सामने आने वाला है. त्याच्या छावणीमध्ये सगळीकडे आनंदी आनंद पसरला. सहा महिन्यापासून त्यांना हेच तर हवं होतं की कब आएगा शिवा हमारे मुट्ठी में. सगळ्या छावणीत आनंदी आनंद. त्याच्या जावयाला तर केवढा आनंद झाला. म्या म्हाताऱ्या सासऱ्याने केवढा मोठा पराक्रम केला, कोणाच्याही हातात न ये राजा उद्या आमच्या मुठीत येणार. आनंदी आनंद छावणीत. आता शत्रु हमारे मुट्ठी में आने वाला है, इस खुशी के मौके पे जश्न तो बनता ही है. असं म्हणत त्यांच्या दारू बिरू पार्ट्या बिरट्या नाच गाणे सगळं काही सुरू झालं. त्या रात्री छावणीतून घुंगरांचा आवाज येऊ लागला.
सगळे बिनधास्त, शिवाजी राजा येणार आमच्या मुठीत, बिनधास्त सगळे. माणसाला शिजेपर्यंत दम निघतो पण निवेपर्यंत दम निघत नाही. ते म्हणतात ते असंच, इकडं सगळा धिंगाणा आणि तिकडं आपल्या राजांचं काय चाललंय. संध्याकाळी दहा वाजायच्या आत राजांची सगळी आवरावर चालू झाली, सगळी कामं चालू झाली. आषाढातले दिवस, पावसाळ्यातले दिवस, बारा जुलै सोळाशे साठ गुरुवार रात्री सगळी आवरावर चालू झाली. सोबतीला दोन भावंड, एकाचं नाव बाजीप्रभू देशपांडे आणि दुसऱ्याचं नाव फुलाजी प्रभू देशपांडे. आणि हिरडस मावळातील तीनशे बांदल देशमुखांची सहाशे सैन्य मंडळी निघाली. अहो एकेकाची शरीरयष्टी बघितली ना तर वाघाने जरी आडवा आला ना तरी त्या वाघाला सुद्धा जागीच आडवं तिडवं करून टाकणारे हे सगळे कणखर छातीचे बळकट बाहूंचे मावळे निघालेत निघालेत. दिवस काय होते, काटे कुपाटे, रान झुडपे, चिखल शेवाळ. अशा परिस्थितीमध्ये नियम असा होता की पायामध्ये कोणी चपला घालायच्या नाही, कारण त्या चपलांचा चट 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 असा आवाज होईल आणि त्या आवाजानं शत्रू सावध होईल. एवढं बारीक नियोजन होतं. ऐन रात्री एखादं जनावर अंगावर आलं काय होईल, माणूस जखमी होईल, त्याची पर्वा नको, धावत जायचं धावत जायचं धावत जायचं. निधड्या छातीची माणसं धावत सुटली, पायात सपकन काटा मोडला. अंधाऱ्या रात्रीत पायातून रक्ताची धार लागली तर एकानं तोंडावरती हात दाबायचा, दुसऱ्यानं हळूच तो काटा काढून घ्यायचा, पण आवाज करायचा नाही, कारण शत्रू जवळ. शत्रूला कळालं तर इथंच आवाज करायचा नाही. एवढं बारीक नियोजन. ही सगळी माणसं धावत सुटलीत. पासष्ट किलोमीटर धावायचंय, अंधारातून वाट काढायची. सोबतीला दोन पालख्या आहेत. एका पालखीत खुद्द छत्रपती shivajimaharaj बसलेत आणि दुसऱ्या पालखीत कोण असेल बरं दुसऱ्या पालखीत? तोपर्यंत तुम्ही आठवा, नंतर सांगते. शिवा काशीद. ह्या दोन पालख्या निघाल्यात, अंधारातून वाट काढत निघाल्यात, रात्रीच्या किर्र काळोखात निघाल्यात. तेवढ्यात कुठंतरी काहीतरी वाजलं, कुठंतरी काहीतरी खुसबुस झाली आणि बघतो तर काय, तेच ते दोन डोळे. कुणाचे होते? वाघाचे होते, सिंहाचे होते, कोल्ह्याचे होते, हरणाचे होते, कुणाचे होते ते दोन डोळे? नाही नाही, बघायला गेलं तोपर्यंत डोळे पसार, अहो माणसच होती. त्या सिद्धी जोहरचे हेर होते.
ते सिद्धी जोहरचे हेर थेट सिद्धीच्या छावणीत गेले. छावणीत बातमी गेली, हुजूर हुजूर शिवा भाग रहा है, हुजूर शिवा भाग रहा है. सिद्धी जोहर बोलला, भागो, जाओ, जल्द से जल्द उस शिवा को पकड़ के मेरे सामने रखना, भागो. सिद्धी जोहरचा जावाई निघाला, सिद्धी मसूद. आणि इथं येते एका मावळ्याची कथा, शिवा काशीद त्यांचं नाव. हुबेहूब राजांसारखी दाढी, राजांसारखा पेहराव, सगळं काही राजांसारखं. मरण डोळ्यापुढे दिसत असताना सुद्धा मृत्यूला कवटाळणारा मावळा हा शिवा काशीद. शिवा काशीदांची पालखी तिथंच थांबली आणि महाराज बाजी प्रभू, फुलाजी प्रभू सगळेजण पुढे धावत निघाले. शिवा काशीद थांबला पालखीत. आता सिद्धी मसूदची फौज आली, त्याला पालखी दिसली. पालखीमध्ये बसलेले साक्षात दाढी असलेली, कल्लेदार मिशा असलेले महाराज दिसले. अल्लाहु अकबर, शिवा मिल गया, शिवा मिल गया, शिवा मिल गया म्हणून त्यांनी ती पालखी पकडली आणि सिद्धी जोहरच्या पुढे नेऊन उभी केली. सगळ्यांना वाटू लागलं, शिवाजी राजा भाग कर कहा जा रहा था, शिवाजी राजा को लाया हमने. सगळ्यांना वाटू लागलं शिवाजी राजा पकडला, शिवाजी राजा पकडला, शिवाजी राजा. पण हे खरोखर शिवाजी महाराज होते का? कोण होतं मग? शिवा काशीद. सगळ्यांना वाटू लागलं शिवाजी राजा, शिवाजी राजा, शिवाजी राजा. पण त्याच वेळी गर्दीतल्या दोन संशयी नजरा त्या मावळ्याच्या अंगावरती पडल्या. हुजूर हुजूर, ये शिवा नहीं हुजूर, मैंने देखा था शिवा को, मेरे अब्बाजान के वक्त कृष्णा जी के शमशेर का वार शिवा के माथे पर हुआ था, लेकिन इसके तो नहीं है हुजूर, ये शिवा नहीं हो सकता हुजूर, हमारे साथ धोखा हुआ हुजूर, ये शिवा नहीं. चिडलेल्या सिद्धी जोहरच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. बोल बोल, तू शिवा ही आहे ना? तरी पण हा शूर मावळा सांगायला तयार नाही. आवेश इतका जबरदस्त त्यांचा की खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजच पुढे उभा आहेत की काय? बोल, तू शिवा ही है ना? हाँ, मैं हूँ शिवा. बोल जल्दी, सच बता वरना तेरी जबान काट दी जाएगी. बोल, तू शिवा ही है ना? आणि हा मावळा सांगतोय, अरे भेकडांच्या औलादींनो, मी जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना, तरी मरताना शिवाजी राजा म्हणून मरतोय, मरताना शिवाजी राजा म्हणून मरतोय. आणि हे असलं भाग्याचं मरण हजार येळा झेला या हा शिवा काशीद तयार आहे. शिवा काशीदांचा त्या ठिकाणी शिरच्छेद केला, शिवा काशीदांना मारलं.
शिवा काशिदांचा असामान्य त्याग मलाही लाभू दे असा कर्मयोग. शिवा काशीद पडले. मग मात्र सिद्धी जोहरनं जावयाकडे वळून बघितलं. काही कामाचा नाहीस रे तू, खोटा माणूस आणून माझ्या पुढे उभा केलास आणि म्हणतोस की हा शिवाजी राजा असला जावाई नसलेला बरा, काही कामाचा नाही, उगाच याला लेक दिली. आता मात्र सिद्धी मसूद निघाला. आता मात्र खरा शिवाजी राजा जिथं असेल तिथं त्याचा घास घ्यायचा. आता मात्र खऱ्या शिवाजी राजाला पकडून आणायचा. निघाला निघाला, ताड ताड दौडत दौडत सिद्धी मसूदची फौज निघाली. तेवढ्यात महाराज पुढे जाऊन पोहोचले गजापूरच्या घोडखिंडीत. तेरा चौदा तास झालं सतत धावत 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 जाऊन ही माणसं पोहोचली. कितीतरी तास झालं यांच्या पोटामध्ये अन्नाचा दाणा नाही, पाण्याचा थेंब नाही. धावत धावत जात आहेत. तेरा चौदा तास सतत धावत धावत. आता ताड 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 घोड्यांच्या टापांचे आवाज यायला लागले. आता आता सिद्धी मसूद जवळ आला. आता काय करायचं, काय करायचं? आणि बाजी म्हणतात, राजा तुम्ही विशाळगड गाठा राजा, आम्ही मुघली सैन्याला इथंच रोखून धरतो, निघा राजा. नाही बाजी, अशा ऐन संकट समय आम्ही पळून जावं? नाही राजा, वेळ नाही राजा, विचार करू नका राजा, शत्रू जवळ आलाय राजा, काही करा तुम्ही निघा राजा, आम्ही मुघली सैन्याला इथंच रोखून धरतो, राजा निघा राजा. विशाळगडावर पोहोचल्याबरोबर इशाऱ्याची तोफ डागा. जोवर त्या तोफेचा आवाज माझ्या कानी येत नाही तोवर हा बाजी एकाही गनिमाला ही खिंड पार करू देत नाही. निघा राजा. नाही बाजी, राज नाही म्हणू नका राजा, निघा राजा. राजा लाख मेले तरी चालतील राजा, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि महाराज कठोर अंतःकरणानं धावत सुटले, धावत सुटले, धावत सुटले. आता बाजी प्रभू देशपांडे, त्यांचे तीनशे सहकारी आणि समोरून तीन हजार सेना. धुरळा उठला. एका क्षणात तलवारी निघाल्या, दांडपट्टे निघाले. चलो मराठो का खात्मा करते असं म्हणत तिकडून पहिली तुकडी आली. बाजी प्रभूंनी त्यांच्या तीनशे मावळ्यांनी पहिली तुकडी फक्त दगडांनीच मागं सारली. कोणाच्या नाकावर, कोणाच्या कानावर, कोणाच्या हातावर, कोणाच्या पायावर दगडांचा मारा झाला. उसाच्या कांड्यासारखी कडकड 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 शत्रूची हाडं मोडू लागली. पहिली तुकडी दगडांनाच माग, कारण दगडफेक हा मावळ्यांचा लहानपणापासूनचा आवडता खेळ.
पहिली तुकडी दगडांनी माग, पुन्हा तिकडून दुसरी तुकडी, इकडं मात्र थकलेले, अहोरात्र चालून पाये दुखतायत, सांधे दुखतायत, असे मावळे पुन्हा शत्रूवर तुटून पडले. हर हर महादेवचा उमाक त्या गजापूरच्या घोडखिंडीत घुमला. आदिलशहाच्या तलवारीला मराठ्यांच्या तलवारी भिडल्या. स्वतः बाजी प्रभू देशपांडे दोन हातामध्ये दोन दांडपट्टे घेऊन लढायला तयार झाले. शेंडीची गाठ बांधली आणि सप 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 कापाकाप सुरू झाली. न भूतो न भविष्यती असा रणसंग्राम झाला. त्या ठिकाणी असलेले झरे रक्तानं लाल लाल होऊन वाहायला लागले. बाजी प्रभूंच्या अंगातनं उडालेल्या रक्तातून पाण्याचे लोट मिसळत होते, रक्त वाहायला लागलं. बाजी प्रभूंचं ते शौर्य पाहून शत्रू सुद्धा थक्क होतो आणि म्हणतो, अगर अगर ये बाजी हमारा दुश्मन नहीं होता ना, आज अभी इन्हें मैं कुर्नी साथ बजाता. आज मुझे पता चला कि शिवा के पास क्या है. हमारे सौ सौ सैनिकों के बराबर मराठों का एक एक आदमी है, मराठों का एक एक आदमी. बाजी प्रभू लढतात आणि महाराजांची पालखी पळतीये. आणखी पुढं, आणखी पुढं, आणखी पुढं, आणखी पुढं. आता विशाळगड दिसला. राजांच्या जीवात जीव आला. कस तरी आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. पण आमचेच काही गद्दार माणसं, दोन गद्दार सूर्यराव, वास्तविक या दोन गद्दार माकडांनी राजांना मदत करायला हवी होती की राजा तुम्ही आता थकलात, आम्ही लढतो शत्रूशी, असं म्हणायला हवं होतं. पण नाही, हाय रे हाय, लाचार झालेली बादशाची थुकी गिळणारी औलाद. माणसानं कधी लाचार होऊ नये बरं का. एकदा का माणसाच्या शरीरात लाचारी शिरली ना, हालचाल करणारं उरतं, त्याला जिवंत मुर्दा म्हणतात, जिवंत मुर्दा. म्हणून लाचार होऊ नये. आमची लोक बघा निवडणुकीच्या काळात लाचार होतात, म्हणजे पैसे घ्यायचे एकाचे, पार्टी दुसऱ्याचीच आणि मतदान तिसऱ्याला. आमच्या इकडं चालतं, तुमच्या इथलं माहित नाही. आम्ही लाचार झालो. लाचार होऊनी कधी ना जगावे, तयाहुनी विष गिळुनी त्वरया मरावे. शिवबा समान होऊ अति स्वाभिमानी, संभाजी नाही झुकले यमयातनांनी, संभाजी नाही झुकले यमयातनांनी. लाचारांवर मराठी तुटून पडले, तो अडथळा त्यांनी पार केला आणि विशाळगडाकडे धाव घेतली. राजा म्हणाले, धावा धावा, माझे बाजी प्रभू तिकडे लढतात, माझ्या बाजी प्रभूच्या जीवाचे काय झालं असेल, आधी गडावर जा, तोफांना बत्ती द्या. किल्लेदाराला कळना पुढून कोण आलंय ते, आणि पुढून साद आली. कशाची साद? जय भवानी, जय भवानी.
अशी पुढून साद आली. राजा आलं, राजा आलं, राजा आलं, आमचा धणी, आमचा कृष्ण आज आपल्या गोकुळात परतला, आमचा राम अयोध्येत आला. राजा आलं, राजा आलं. प्रत्येकाचा चेहरा आनंदाने फुलून निघाला. राजे म्हणाले, आधी गडावर जा, तोफांना बत्ती द्या, माझ्या बाजी प्रभूचं काय झालं असल. आणि इकडं खिंडीतला दगडन दगड, ओढान ओढा, झाडाचं प्रत्येक पान अन पान, माती न माती बाजी प्रभूंच्या अंगातनं उडालेल्या रक्तानं नाहून निघालीये. बाजी प्रभूंनी समोर असलेला पाच साडेपाच हजार फौजांचा फडशा पाडलाय. आणि शेवटी एक बंदुकीची दिशी बाजी प्रभूंना लागली. सह्याद्री सारख्या अभेद्य छातीतली हिंमत रक्ताच्या चिळकांडी सरशी बाहेर पडली. हात तुटला, पाय तुटला, शरीर सगळं रक्तबंबाळ झालं. तीनशे पेक्षा अधिक वार अंगावरती झाली. अंगावरली असली कुठली जागा राहिली नाही की जिथं वार झाला नाही. तरीही बाजी प्रभू लढतात. शरीर सगळं रक्तबंबाळ, पण कान मात्र तोफांचा बार ऐकण्यासाठी आतुरलेत. कधी माझा राजा पोहोचतो, कधी तोफांचे बार येतात, कधी मी माझा देह ठेवतो. राजा पोहोचल्याशिवाय, तोफांचे बार आल्याशिवाय हा बाजी प्रभू किंचितही माग सरणार नाही. शरीर सगळं रक्तबंबाळ, पण कान मात्र पंचप्राण लेऊन सजलेत. कधी तोफांचा बार येतो, कधी तोफांचा बार येतो, कधी माझा राजा सुरक्षित पोहोचतो. आणि अशा वेळी धडाड धाड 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 पाच बार फुटले. ते पाच बारांचे आवाज बाजी प्रभूंच्या कानावर पडतात आणि त्या परिस्थितीतही एक बिकट हास्य बाजींच्या तोंडावर येतं की बघा, तुमच्या नाकावर टिचून आम्ही आमच्या राजाला तिथं सुखरूप पोहोचवलं, आमच्या राजाला सुखरूप पोहोचवलं. कुणासाठी गेले? तुमच्यासाठी, माझ्यासाठी, या मातीसाठी गेले. कोंडा नगरीमध्ये जो काही गणेश उत्सव आनंदाने साजरा होतोय.